गावातली प्रेमकथा. गावाच्या टोकाला भैरवनगर नावाचं एक शांत गाव होतं. पहाटे कोंबड्याचा आरव, शेतात काम करणाऱ्या माणसांची लगबग आणि संध्याकाळी मंदिरात वाजणारी घंटा, अशा या गावात अजय नावाचा एक तरुण राहत होता. अजय शेतकरी कुटुंबातला, साधा, मेहनती आणि स्वप्न पाहणारा होता. त्याला वाटायचं की मेहनत केली तर नशीबही साथ देतं. एके सकाळी अजय विहिरीवर पाणी भरायला गेला होता. तिथेच सावी आली. साधी साडी, डोक्यावर ओढणी आणि चेहऱ्यावर लाजरी स्मित हास्य. पाणी भरताना तिचं माठ खाली पडलं. अजयने पटकन तो उचलून दिला. ती हळूच म्हणाली, "धन्यवाद." अजय काहीच बोलला नाही, पण त्या क्षणाला त्याच्या मनात काहीतरी बदललं. सावी पुढे निघून गेली, पण तिचा चेहरा अजयच्या मनात राहून गेला. त्या दिवसापासून दोघं नकळत एकमेकांना शोधू लागले. देवळात, बाजारात, जत्रेत. गावात प्रेम बोलून दाखवता येत नाही, ते नजरेतून कळतं. अजय शेतात काम करतानाही सावीचा विचार करायचा आणि सावी घरात काम करताना अजयची वाट पाहायची. हळूहळू दोघांची ओळख वाढली. थोड्या गप्पा, थोडं हसू, थोडी शांतता आणि खूप सारा भावनांचा गोंधळ. सावीच्या मनात भीती होती, कारण तिला माहीत होतं की गावात गरीब मुलावर प्रेम करणं सोपं नसतं. काही महिन्यांनी सावीच्या घरी तिच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. शहरातल्या एका श्रीमंत कुटुंबातून मागणी आली होती. घरचे खुश होते, पण सावी मात्र आतून कोलमडली. तिनं अजयला सगळं सांगितलं. अजय त्या रात्री झोपू शकला नाही. त्याला वाटलं की आपण सावीला काहीच देऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी त्याने निर्णय घेतला. तो शहरात जाणार होता, कामासाठी, भविष्य घडवण्यासाठी. निघताना तो सावीला म्हणाला, "मी परत येईन, स्वतःला सिद्ध करूनच येईन." सावी डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "मी तुझ्यावर विश्वास ठेवते." अजय शहरात गेला. तिथे आयुष्य खूप कठीण होतं. लहान खोली, मोठी स्वप्न आणि रोजचा संघर्ष. कधी काम मिळायचं, कधी नाही. पण तो हार मानत नव्हता. सावीची आठवण त्याला पुढे नेत होती. दरम्यान गावात सावीवर लग्नासाठी दबाव वाढत होता. आई वडील तिला समजावत होते, आम्ही तुझं भलं बघतोय असं म्हणत होते. सावी शांतपणे सगळं ऐकत होती, पण मनात अजयचाच चेहरा होता.
दोन वर्ष निघून गेली. अजयने शहरात छोटासा व्यवसाय सुरू केला. मेहनतीमुळे तो हळूहळू स्थिर झाला. एक दिवस त्याने ठरवलं की आता परत गावात जायचं. गावात परतल्यावर सगळंच बदललेलं वाटलं. पण सावी तशीच होती. देवळात दोघांची भेट झाली. क्षणभर दोघंही काही बोलू शकले नाहीत. अजय म्हणाला, मी आलोय तुला घेऊनच जायला. सावीच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. यावेळी गावकऱ्यांनी अजयची प्रगती पाहिली होती. सावीच्या घरच्यांनाही समजलं की हे प्रेम खोटं नाही. शेवटी सगळ्यांनी होकार दिला. साध्या पद्धतीने गावच्या मंदिरात दोघांचं लग्न झालं. ना मोठा थाट, ना दिखावा, फक्त खरं प्रेम. त्या दिवशी भैरवनगर गावात आनंद होता, कारण सगळ्यांना कळलं होतं की प्रेम जर खरं असेल तर वेळ लागतो, पण ते जिंकतंच. गावातली प्रेमकथा कधीच मोठ्या शब्दात सांगितली जात नाही. ती मातीसारखी असते, शांत, खोल आणि कायमची. जर कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.